राज्यातील मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामधल्या काही भागात येत्या दोन दिवसात पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. अवकाळी पावसाचा सावट अजूनही राज्यभरातल्या अनेक ठिकाणी आहे. पुन्हा एकदा अलर्ट दिला गेलाय आणि विशेषतः शेतकऱ्यांची चिंता वाढवणारा हा अलर्ट आहे असं म्हणावं लागेल, कारण आता अक्षरशः पीक हातातोंडाशी आलेलं आहे. काही ठिकाणी राज्यामध्ये येलो अलर्ट दिला गेलाय, पण अवकाळीमुळे मोठं नुकसान होऊ शकतं. पुढच्या तीन दिवसात ठिकठिकाणी ढगाळ वातावरण असेल, काही ठिकाणी तुरळक हलक्या सरी बरसतील असं देखील हवामान खात्यानं म्हटलेलं आहे, तसा अंदाज वर्तवलाय. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान खात्याकडून दिला गेलाय. काही ठिकाणी कडकडाटासह हलक्या सरी बरसतील असा अंदाज आहे. पुणे, सांगली, सातारा, जालना, रायगड, ठाणे, नंदुरबार या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्यानं पावसाचा इशारा दिलाय. राज्यात काही ठिकाणी येलो अलर्ट दिला गेलेला आहे आणि या अवकाळी पावसामुळे सगळ्यात महत्त्वाचं मोठं नुकसान होईल ते शेतकऱ्यांचं, कारण आता अनेक ठिकाणी पीक काढणीला आलेलं आहे. आधीचा हंगाम हातून गेलेला आहे आणि आता पुन्हा हा सुद्धा हंगाम हाती जाण्याची भीती शेतकऱ्यांना आहे. प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडून या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. सचिन, काय नेमका अलर्ट दिला गेलेला आहे आणि शेतकऱ्यांना विशेषतः काय काळजी घ्यावी लागेल पुढच्या दोन ते तीन दिवसात?
नक्कीच रिद्धी, आपण पाहिलं की मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागांमध्ये हा अलर्ट देण्यात आलेला आहे. हलक्या आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, विजांच्या कडकडाटासह हा पाऊस होईल अशा पद्धतीने इशारा देण्यात आलेला आहे.
जी
आपण पाहिलं की मराठवाड्यातली परिस्थिती जी आहे तर ती गंभीर आहे शेतकऱ्यांसाठी. विशेष म्हणजे खरीप हंगाम संपूर्ण गेलेला आहे. खरीपामध्ये अक्षरशः ती तिसऱ्यांदा तिबार पेरणीचं संकट या शेतकऱ्यांवर आलं होतं. मात्र आता रब्बी तरी चांगलं जाईल अशी अपेक्षा होती, मात्र आता हातातोंडाशी आलेलं पीक पुन्हा जाण्याची भीती निर्माण झालेली आहे, कारण की या येलो अलर्ट आहे. हा पाऊस जर पडला तर शेतकऱ्या शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीचा सामना करावा लागणार. त्यामुळे आता शेतकरी होईल तेवढं शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगतायत. मात्र जर पाऊस झाला तर हा पीक देखील हातातोंडाशी जाईल एवढं मात्र नक्की आहे. त्यामुळे आता जर सध्याची परिस्थिती पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील कालपासून ढगाळ वातावरण आहे आणि पावसाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी देखील सावध राहण्याची गरज आहे. मात्र पाऊस पडला तर मोठा नुकसान शेतकऱ्यांचा होऊ शकतो.
निश्चित
त्यामुळे आता मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात शेतकऱ्यांवरती चिंतेचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत.
जी सचिन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.